नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण शुक्राचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव याची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. दिनांक 26 July 2025 रोजी कला, वैभव, दाम्पत्य सौख्य, ऐश्वर, सर्व प्रकारचे सुखोपभोग या सर्वांचा कारकग्रह आणि प्रेमी जीवनात सुद्धा महत्त्वाची भूमिका बजावणारा असा हा शुक्र ग्रह आपल्यासाठी कोणते rashifal घेऊन येणार आहे याची चर्चा पाहणार आहोत. हे rashifal आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे rashifal आपल्या नामराशीनुसार पाहावे. शुक्र मिथुन राशीत प्रवेश केल्यानंतर येथे त्याचा गुरुशी युतियोग होणार आहे. याला गजलक्ष्मी योग असे म्हणतात आणि या योगावर राहूची दृष्टीसुद्धा असणार आहे. असा हा शुक्र प्रत्येक राशीसाठी कोणते फळ घेऊन येणार आहे याची आज आपण थोडक्यात ज्योतिषीय चर्चा पाहणार आहोत. राशींच्या क्रमानुसार सर्वप्रथम मेष राशी. मेष राशीच्या जातकांसाठी शुक्र द्वितीय भावाचा आणि सप्तम भावाचा स्वामी असून तो तृतीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. आर्थिकदृष्ट्या मेष राशीच्या जातकांसाठी हा कालखंड चांगला असणार आहे. या कालखंडात तुमची संवाद क्षमता ही प्रभावी असणार आहे. छोटे मोठे प्रवास योग हे सुद्धा या कालखंडात येताना दिसत आहे. त्याचबरोबर लहान भावंडांचे सहाय्य किंवा सौख्य हे सुद्धा तुम्हाला मिळताना दिसत आहे. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड हा चांगला आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल असाच आहे. नवनवीन संबंध निर्माण होण्यासाठी हा कालखंड कार्यक्षेत्रात तुमच्यासाठी उत्तम असणार आहे. विद्यार्थी वर्गासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल असणार आहे आणि मानसिकरित्या सक्षम बनवणारा असा हा कालखंड असणार आहे. नवीन व्यापारारंभ करणार असाल तरी सुद्धा हा शुक्र तुम्हाला अनुकूल असणार आहे. या कालखंडात एखादे नवे कौशल्य शिकण्यासाठी सुद्धा हरकत नाही आणि मेष राशीच्या जातकांनी शुक्राचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी कमलपुष्प हे देवीला वाहल्यास तुमच्यासाठी हा शुक्र श्रेष्ठ स्थिती निर्माण करण्यास मदत करणार असणार आहे. तर वृषभ राशीच्या जातकांसाठी शुक्र हा लग्न भावाचा म्हणजेच प्रथम भावाचा आणि षष्ठ भावाचा स्वामी आहे आणि तो द्वितीय भावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा भाव धनाचा भाव आहे, त्याचबरोबर तुमच्या कुटुंबाचा आणि वाणीचा सुद्धा भाव आहे. परिवारामध्ये हा कालखंड सौख्य निर्माण करताना दिसून येत आहे. जे नोकरीसाठी प्रयत्नशील आहेत त्यांच्यासाठी इंटरव्ह्यू देण्यासाठी हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. वृषभ राशीच्या जातकांसाठी आर्थिकरित्या हा शुक्र तुम्हाला मजबूत बनवताना दिसत आहे. त्याचबरोबर तुमच्या हातून योग्य ती बचत सुद्धा होताना दिसत आहे. परिवारामध्ये सौहार्दपूर्ण आणि आनंददायक वातावरण निर्मिती हा शुक्र करताना दिसत आहे.
तुमची वाणीसुद्धा मधुर आणि प्रभावी ठरताना दिसत आहे. नवी गुंतवणूक करण्यासाठी हा कालखंड तुमच्यासाठी उत्तम आहे. या कालखंडात मिष्टान्न भोजनाचे योग हे तुमच्यासाठी घेऊन येत आहे. या कालखंडात कोणालाही शक्यतो कर्ज हे मात्र देऊ नये आणि कोणाकडून पैसे उधारही घेऊ नयेत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही कोणाला या कालखंडात जामीन राहू नये. असे केल्यास शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण तुमच्यासाठी अनुकूल सिद्ध होण्यास मदत मिळणार आहे. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा कालखंड चांगला असलेला दिसून येत आहे. आणि वृषभ राशीच्या जातकांनी शुक्राचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी अन्नदान आणि देवी लक्ष्मीची नित्य आराधना केल्यास शुक्राचे हे गोचरीचे भ्रमण तुमच्यासाठी अनुकूल ठरण्यास मदत मिळणार आहे. तर मिथुन राशीच्या जातकांसाठी हा शुक्र व्ययभावाचा आणि पंचम भावाचा स्वामी आहे आणि तुमच्यासाठी तो लग्न भावावरून म्हणजे तुमच्या व्यक्तिमत्व भावावरून गोचर करणार आहे. यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वात आकर्षकता निर्माण होताना दिसत आहे. आर्थिक बाबतीत सुद्धा हा शुक्र अनुकूल असलेला दिसून येत आहे. नव्या संधी या तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मिळताना दिसत आहे. परिवारात सुद्धा हा शुक्र सौख्य निर्माण करताना दिसत आहे आणि आकर्षक व्यक्तिमत्वामुळे तुमच्यात आत्मविश्वास निर्माण होताना दिसत आहे. आणि येथे त्याला गुरुचे सुद्धा पाठबळ मिळत असल्याने तुमचे व्यक्तिमत्व सुधारण्यावर हा कालखंड चांगला असणार आहे. सामाजिक क्षेत्रांमध्ये सुद्धा तुम्हाला मानसन्मान मिळताना दिसून येत आहे. ज्यांना परदेशी जाण्याची इच्छा आहे किंवा जे विद्यार्थी परदेशात जाऊन शिक्षण घेऊ इच्छितात त्यांच्यासाठी हा कालखंड अनुकूल आहे. जे जातक बँकिंग फील्डमध्ये कार्यरत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड उत्तम असाच आहे. जे व्यापारी सौंदर्य साधनांचा व्यापार करतात किंवा जे ज्वेलर आहेत किंवा मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह आहेत किंवा ज्यांचे मेडिकलचे दुकान आहेत त्यांच्यासाठी हा शुक्र अनुकूल असाच आहे. आणि मिथुन राशीचे जातक या कालखंडात स्वतःसाठी सौंदर्य साधनांवर सुद्धा खर्च करताना दिसत आहेत. एकंदरीत मिथुन राशीच्या जातकांसाठी हा कालखंड चांगला आहे. तर कर्क राशीच्या जातकांसाठी हा शुक्र तुमच्यासाठी लाभेश आणि चतुर्थ भावाचा स्वामी आहे आणि तो व्ययभावातून आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. तो लाभेश असून व्ययभावातून गोचरीचे भ्रमण करणार आहे. त्यामुळे खर्चाचे प्रमाण या कालखंडात वाढलेले दिसून येणार आहे. लक्झरी लाईफ जगण्याकडे तुमचा कल असलेला हा सुद्धा या कालखंडात दिसत आहे. जे परदेशी जाऊन शिक्षण घेऊ इच्छितात किंवा परदेश प्रवास करू इच्छितात त्यांच्यासाठी हा कालखंड अनुकूल असणार आहे. कर्क राशीच्या प्रेमीजनांनी मात्र या कालखंडात सावधान राहणे हे गरजेचे असणार आहे. भौतिक जीवनामध्ये फार रममाण होण्यासाठी हा कालखंड योग्य असणार नाही. कार्यक्षेत्रामध्ये हा कालखंड योग्य बदल घडवून आणण्यासाठी चांगला असणार आहे. आणि कर्क राशीच्या जातकांसाठी तुम्ही या कालखंडात तुमचे व्यक्तिमत्व कोणत्याही प्रकारे बाधित होणार नाही याची दक्षता घेणे हे महत्त्वाचे असणार आहे.
आणि कर्क राशीच्या जातकांनी त्यामुळे शुक्राचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी पांढऱ्या वस्तूंचे दान हे तुमच्यासाठी लाभप्रद ठरताना दिसत आहे. त्याचबरोबर देवीची किंवा कुलदेवतेची आराधना ही सुद्धा तुम्हाला लाभदायी सिद्ध होताना दिसत आहे. तर सिंह राशीच्या जातकांसाठी आर्थिक लाभाचे संकेत हा शुक्र तुमच्यासाठी घेऊन येत आहेत. नोकरी आणि व्यवसाय अशा दोनही क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या जातकांसाठी शुक्र हा अनुकूल असणार आहे. मित्र परिवाराचे सहाय्य सुद्धा या कालखंडात तुम्हाला मिळताना दिसत आहे. त्याचबरोबर सिंह राशीच्या जातकांचे दाम्पत्य जीवन सुद्धा मधुर असलेले दिसून येत आहे. कार्यक्षेत्रामध्ये नवीन हितसंबंध निर्माण होताना दिसत आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा हा कालखंड प्रगती करण्यासाठी चांगला आहे. नवीन व्यापारारंभ करणाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी चांगला असणार आहे. सिंह राशीच्या जातकांसाठी शुक्र हा दशम भावाचा आणि तृतीय भावाचा स्वामी असून तो लाभभावातून गोचर करत आहे. त्यामुळे शेअर मार्केटमध्ये जर तुम्ही कार्यरत असाल तर त्यासाठी सुद्धा हा शुक्र तुम्हाला सहाय्यकारी असणार आहे. उत्पन्नाचे नवनवीन मार्ग या कालखंडात तुम्हाला मिळू शकतात. त्याचबरोबर विद्यार्थी वर्गासाठी विशेषतः नवीन कौशल्य शिकणाऱ्यांसाठी हा कालखंड चांगला असणार आहे. सिंह राशीच्या जातकांनी महिलांचा योग्य तो सन्मान केल्यास शुक्राचे अनुकूलत्व या कालखंडात त्यांना प्राप्त होताना दिसत आहे. तर कन्या राशीच्या जातकांसाठी शुक्र हा तृतीय भावाचा आणि भाग्यभावाचा स्वामी आहे असा असून तो दशम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. दशम भावामध्ये शुक्र हा दिग्बलविहीन असतो, परंतु येथे शुक्र हा गुरुने युक्त आहे. त्यामुळे गजलक्ष्मी योगाचे शुभफळ हे तुम्हाला सुद्धा मिळताना दिसत आहे, कारण दशम भावामध्ये गुरु हा कारक असतो. हा गुरु आणि शुक्राचा योग तुम्हाला नोकरीमध्ये पदोन्नतीचे योग घेऊन येताना दिसत आहे. वरिष्ठांचे सहाय्य हे सुद्धा तुम्हाला प्राप्त होताना हे दिसत आहे. या कालखंडात सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्हाला मानसन्मान मिळताना सुद्धा दिसत आहे. परिवारात सुद्धा सौहार्दपूर्ण वातावरण हा शुक्र निर्माण करणार आहे. आर्थिक स्थिती ही तुमची या कालखंडात स्थिर राहील असे संकेत हा शुक्र देत आहे. नवीन व्यापारारंभ करणार असाल तर त्यासाठी हा शुक्र सहाय्यकारी ठरताना दिसत आहे. जे व्यापारी भागीदारीत काम करू इच्छितात त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला असणार आहे. नोकरी आणि सरकारी अशा दोनही क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या जातकांसाठी हा कालखंड चांगला असणार आहे. कन्या राशीच्या जातकांनी महिलांचा योग्य तो सन्मान केल्यास शुक्राचे अनुकूलत्व त्यांना प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक शुक्रवारी देवीच्या मंदिरात लाल पुष्प किंवा कमळ पुष्प अर्पण केल्याने सुद्धा शुक्राचे अनुकूलत्व तुम्हाला प्राप्त होण्यास ही मदत मिळणार आहे. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शुक्र हा कमकुवत आहे अशांनी या कालखंडात शुक्राच्या बीजमंत्रांचा जप करावा. शुक्राचा बीजमंत्र हा ओम द्राम द्रीम द्रौम स शुक्राय नमः असा आहे. या मंत्राचा संकल्पपूर्वक जर जप केला तर त्याचे शुभ परिणाम किंवा अनुकूलत्व हे तुम्हाला मिळू शकणार आहे.
तसेच ज्यांना धनप्राप्तीसाठीची इच्छा आहे त्यांनी या कालखंडात लक्ष्मीची विशेष आराधना करावी. त्यासाठी श्रीसुक्त किंवा महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे पठण हे नित्य करावे. अशा रीतीने आज आपण शुक्राचे राशीपरित्वे फल हे पाहिलेले आहे आणि आज येथे याचा पहिला भाग संपन्न झालेला आहे. पुढील भागामध्ये आपण राहिलेल्या 6 राशींची चर्चा पाहणार आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया याच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.